नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
पैठणकर, गंगापूर, वैजापूर, पैठण, कन्नड, सिल्लोड, संभाजीनगर अशा सर्व भागांना आज दुपारी 11 ते 12 वाजता 25 जुलैच्या दुपारनंतर पावसाची हजेरी लागणार आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवीनगरकर तुमच्या सर्व तालुक्यांना आज मात्र नक्की पाऊस आहे. हा मात्र मान्य करा किती पडलाय किती नाही. पेंडवणीपेक्षाही अधिक पावसाची, भीज पाणी पावसाची, रस्त्यावरून पाणी वाहेल अशी कंडिशन तुमच्या भागाची आहे. धुळे, नंदुरबार, शहादा, नाशिककर तुमची चिंता आज मुक्त होईल असं विश्वास तुम्हाला पुन्हा नव्याने देतो आहे. त्यानंतर जे काही <coughs> पूर्व विदर्भातले भाग आहेत, मराठवाड्यातले भाग आहे, विदर्भातले भाग आहे, तुम्हाला फवारणीसाठी योग्य वेळ नाही. वारंवार सांगतोय, प्रत्येक जिल्ह्यांची प्रत्येक तालुक्यानुसार रील बनवण्याची क्षमता आहे, फक्त आपला सपोर्ट कुठेतरी कमी पडतोय. ज्या भागातले जास्त शेतकरी जोडले जातील, फॉलोअप होत असतील आणि माहिती आवडत असेल लाईक करतील, त्या शेतकऱ्यांसाठी आपण तत्पर सदैव राहू. लाईकचा किंवा फॉलोचा मला अधिक गरज नाहीये, माझे व्ह्यू ऑलरेडी लाखोंच्या संख्येमध्ये चालले आहेत, पण ही माहिती शेतकऱ्यांना व्यवस्थित वेळेवर पोहोचावी यासाठी हा खटाटोप आहे. जय शिवराय, निश्चिंत रहा, धन्यवाद.